नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची तारीख वाढलेली, पण बरेच राजकीय नेते मोठेपणासाठी सांगायलेत की आमच्या सरकारनं तारीख वाढवली, आमच्यामुळं तारीख वाढली, कारण शेतकऱ्याची आम्हाला लय काळजी आहे आणि बरेचसे शेतकरी पीक विमा भरण्यापासून वंचित राहिलेत आणि त्यांनी पीक विमा भरावा म्हणून तारीख वाढलेली. पण इतकं सगळं हे शेतकऱ्याला कळतंय. आता शेतकरी हुशार झालेला आहे, तारीख काऊन वाढली, काय वाढली हे सगळं कळत आहे. आणि इतकं सुद्धा शेतकऱ्याला कळत आहे की तारीख वाढवली पण त्या तारखेचं जर काही सोनं करायचं असेल तर त्याची एक सरकारला आता मिळालेली संधी आहे. आता मित्रांनो, ही संधी कशी आहे, कारण जे काही पीक विम्याचे ट्रिगर हटवलेले होते त्यामध्ये जर आता बदल करायचा असेल तर आता करण्याचा हे सरकारनं स्वतःला मिळवून घेतलेला चान्स आहे. कारण एवढ्या दिवसात शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही, याचं कारण आहे की आता शेतकरी हुशार झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात मोबाईल आहे आणि अँड्रॉइड मोबाईलमुळं सोशल मीडिया माध्यमं याच्यामुळं सगळं कळायले की ट्रिगर कोणते कोणते हटलेत, कोणत्या ट्रिगरमुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता, कोणतं नुकसान झाल्यावर कशी भरपाई मिळत होती, हे सगळं आता शेतकऱ्याच्या लक्षात आले. शेतकरी खूप हुशार झालेला आहे. पहिल्यासारखा शेतकरी आता अडाणी राहिलेला नाही, कारण शिकल्या सवरलेला ग्रॅज्युएट शेतकरी आहे, MA D.Ed B.Ed M.P.Ed असा झालेला आजचा शेतकरी आहे. कारण त्याला नोकरी लागणं म्हणून शेतीशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे हे सगळं शेतकऱ्याला कळत आहे की तारीख फक्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही म्हणून वाढलेली आहे. मात्र आता सरकारनंच काय करायला पाहिजे, जे काही ट्रिगर हटवलेले होते ते ट्रिगर आता ऍड करण्याचा चान्स आहे. पहिले कृषी मंत्रीगण ठणकावून सांगू लागले की पीक कापणी आधारात सगळी जी काही नुकसान झाली आहे त्याची भरपाई शेतकऱ्याला मिळणार आहे आणि चांगली ही सुधारित पीक विमा योजना आहे. पण हे सगळं शेतकऱ्याला आता कळायला लागलेले आहे. आता नवे कृषी मंत्री आले भरणे मामा, तर भरणे मामाला एक चान्स आहे आल्या आल्या काहीतरी करण्याचा. त्यामुळे जे काही ट्रिगर हटवले होते ते यामध्ये ऍड करावं आणि हे जो काही पीक विमाचा जो सुधारित नाव दिले नुसतं, तर सुधारणा तर यामध्ये काहीच नाही, पण त्याच्यात अधोगती केलेली आहे, त्या अधोगती केलेली भर करण्याचा चान्स उलटा सरकारला मिळालेला आहे. आणि जे काही शेतकरी आता नाराज झाले या पीक विम्याच्या बाबतीत सरकारवर, कारण मागचा 2024चा सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला नाही. शेतकरी कमेंट करत असतात, माझा 23चा आला नाही, माझा 24चा खरीपचा आला नाही, रब्बीचा आला नाही. शासन निर्णय तर लय तुम्ही सांगायले, कारण आम्ही शासन निर्णय निघाला की माहिती द्यायला तयारच आहेत. माहिती दिली की शेतकरी लगेच कमेंट करतात, आमचा नाही आला, आमचा नाही आला, आणि तुम्ही नुसतेच सांगिता, गप्पा झोडिता, सरकार असं आहे, सरकार तसं आहे. म्हणजे सरकारवर शेतकऱ्यांची नाराजी झाली आणि ही नाराजी जर दूर करायची असेल तर या पीक विम्याच्या ट्रिगरमध्ये जे बदल केले आहेत, तर सरकारने जी आता 14 तारीख वाढवलेली आहे ऑगस्ट पर्यंत, या तारखेच्या अगोदरच म्हणजे आत्ताच लवकर निर्णय घ्यावा आणि जे काढलेले ट्रिगर होते ते ऍड करावे. जरी 1 रुपयातली विमा योजना बंद केली असली 2% शेतकरी भरायला तयार आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद केली म्हणून शेतकरी भरत नाही अशातला भाग नाही. ते ट्रिगर वगळल्यामुळे शेतकरी भरणं, कारण 2% ते याच्या अगोदर भरत होता. उगा 2 वर्षे हे 1 रुपयात पीक विमा भरून घेतला, 2% भरायला काहीच हरकत नाही, कारण शेतकरी भरतो. मात्र ते ट्रिगर जर ऍड झाले आणि आत्ता जर तो निर्णय घेतला तर तुम्ही बघा पुन्हा 14 तारखेपर्यंत इतकी गर्दी दिसणार, इतकी गर्दी दिसणार की पहिल्यासारखाच पुन्हा शेतकरी पीक विमा भरायला रेडी होणार. त्यामुळे ही सरकारला नामी संधी मिळाली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना तर्फे विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर जे काही पीक विम्याचे ट्रिगर काढले होते ते पुन्हा ऍड करावे आणि या सुधारित पीक विमा म्हणजे खरंच सुधारित पीक विमा योजनेत बदल करावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.